तर माळीनगरकरांनी पहिलं चांदीचं नाणं जिंकल्यानंतर आता आपण हे दुसरं चांदीचं नाणं कोण जिंकतंय ते बघणार आहोत. तर याच माळीनगरच्या आठवडी बाजारामध्ये आपणासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी अं, तुझं नाव सांगा.
Adhira Sachin Dalvi.
Adhira म्हणजे तुमची मुलगीच आहे. तुझ्यासाठीचा पहिला प्रश्न. आता बघ, मम्मीने नाणं एक जिंकलंय, तुला सुद्धा आता हे नाणं जिंकायचं असेल तर तुला प्रश्नांची तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर द्यायची आहेत. तुझ्यासाठीचा पहिला प्रश्न, आम्ही भारताचे लोक किंवा we the people of India हे जे काही अ, आपली प्रिअम्बल आहे, ही प्रिअम्बल कोणी लिहिली?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काय हरकत नाही, तू सांगण्याचा छान प्रयत्न केला, परंतु ती प्रिअम्बल जी आहे ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलेली आहे. काय हरकत नाही. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमाअंतर्गत आता आपण माळीनगरकरांना हे दुसरं चांदीचं नाणं देण्यासाठी अ, तीन प्रश्न विचारणार आहोत आणि या, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी तयार असलेले माळीनगरचे रहिवासी आपल्या सोबत आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
किरण गौतम किर्ते.
कीर्ते सर, आपण काय करता?
मी ट्युशन स्पोकन इंग्लिश क्लासेस घेतो.
स्पोकन इंग्लिश क्लासेस घेता. आपलं शिक्षण काय झालं सर?
माझं एम ए झालेलं आहे, एम ए इंग्लिश.
इंग्लिशमध्ये एम ए इंग्लिश झालेलं आहे. सर, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे या घटनेमध्ये आज मितीला आज रोजी एकूण किती कलमे आहेत?
तीनशे चौऱ्याण्णव.
तीनशे चौऱ्याण्णव हे उत्तर अ, चुकीचं आहे सर. तर बाबासाहेबांनी जी मूळ संविधान लिहिलं होतं ते ज्यावेळेस तयार झालं त्यावेळेसच त्याच्यात तीनशे पंच्याण्णव कलम होते आणि आता काळानुरूप त्याच्यामध्ये बदल होत गेला, दुरुस्ती होत गेली आणि कलम नाही नाही आज रोजीचं विचारलं सर, आज रोजीचं.
हे मूळ विचारलं का तुम्ही नंतर? आज रोजी. ओके ओके, ठीक आहे.
अ? चालेल sir, thank you thank you thank you.
ते मूळ okay.
यानंतरचे माळीनगरचे रहिवासी आहे. सर, आपलं नाव सांगा.
उमेश रासेराव.
उमेश रासेराव. आपण काय काम करता सर?
मी इन्शुरन्समध्ये काम करतो.
कोणत्या इन्शुरन्स?
चोलामंडल insurance manager.
किती वर्षापासून काम करता?
आठ वर्ष.
आठ वर्ष. आपलं शिक्षण काय झालं?
बी कॉम झाले.
बी कॉम झालंय. बघा, तुम्ही बी कॉम झालेला आहात म्हणून तुमच्यासाठी पहिला आणि सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेबांनी जी कोलंबिया विद्यापीठातून कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्र या विषयामध्ये जी डिग्री घेतली होती ती कोणती होती?
डिलीट.
तुमचं कॉमर्स आहे म्हणून मी तुम्हाला अर्थशास्त्राच्या डिग्री संदर्भात बाबासाहेबांचा प्रश्न विचारला, परंतु डिलीट हे त्याचं उत्तर नाही आहे. आपण या कार्यक्रमात सहभागी झाला. हे दहा ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आज आपल्यासोबत माळीनगरचे रहिवासी आहेत. सर, आपलं नाव सांगा.
सुबोध धनंजय गिरमे.
किरमे सर, आपण आता सध्या काय करता?
शेती.
शेती करता. आपलं शिक्षण सर?
बारावी.
बारावी झाले. सर, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, हे आपल्या देशाला भारताचं संविधान लागू आहे आणि या संविधानावरती आपला अख्खा देश चालतो, तर हे जे काही संविधान लागू झालं आपल्या देशाला, हे कोणत्या तारखेला किंवा कोणत्या वर्षीत लागू झालं?
सत्तेचाळीस ला चालू झालं ना.
काय हरकत नाही सर. एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला, परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी या देशाला संविधान लागू झालं. काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला. आभार. चालता बोलता जागर संविधानाच्या या उपक्रमांतर्गत आपण या माळीनगर शहरामध्ये आलेलो आहोत आणि माळीनगर शहरामध्ये आता सध्या आपण रमामाता कॉलनी या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी आमच्या काही धम्म भगिनी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. सगळ्यात अगोदर मावशी पुढे या तुम्ही आणि तुमचं नाव सांगा पूर्ण.
इंदू दादू शिंदे.
तर ह्या शिंदे मावशी आहेत. मावशी, तुमची काय शाळा झाली का?
सहावी.
सहावी झाली. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न बघा, तीन प्रश्नांचे जर तुम्ही बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई, बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांचा जो काय अ, विवाह झाला किंवा त्यांचं काय लग्न झालं ते कोणत्या तारखेला झालं? नाही, तुम्ही नका सांगू, तुम्ही नका सांगू, नका सांगू. थांबा, ते प्रश्न आपण skip करूया.
दुसरा.
तर या रमामाता कॉलनीमध्ये या चालता बोलता जागर संविधानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत या काही धम्म भगिनी आहेत. या ठिकाणी आमच्यासोबत शिंदे मावशी आहेत. शिंदे मावशी, तुमचं पूर्ण नाव सांगा परत एकदा.
इंदू दादू शिंदे.
तर ह्या शिंदे मावशी आहेत. शिंदे मावशी, जर तीन प्रश्नांची तुम्ही बरोबर उत्तर दिले तर हे बाबासाहेबांची प्रतिमा असलेलं दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे आजोबा होते त्यांचं नाव काय?
नाही लक्षात.
नाही सांगता येणार. काय हरकत नाही आजी, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. दुसऱ्या कोणाला येत असेल तर सांगा तुम्ही. बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सुभेदार होते, त्यांचं नाव रामजी होतं आणि मी जो प्रश्न विचारला ते रामजींच्या वडिलांचं नाव काय?
आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला बाबासाहेबांची जयंती साजरी करायची असेल तर बाबासाहेब आपण वाचले पाहिजेत, बाबासाहेब आपण समजून घेतले पाहिजेत. जर आपण बाबासाहेब वाचले असतील तर बाबासाहेबांच्या आजोबांचं नाव काय होतं हे आपल्याला सांगता आलं असतं. काय हरकत नाही, या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल thank you. तर या रमामाता कॉलनीमध्ये आपण आहोत. आपल्यासोबत या दुसऱ्या मावशी आहेत. मावशी, तुमचं नाव सांगा.
आशा चतुर कांबळे.
आशा चतुर कांबळे. तर या कांबळे मावशी आहेत. कांबळे मावशी, तुमच्यासाठी ह्या दहा ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा पहिला प्रश्न. बाबासाहेब आंबेडकर यांचं आणि त्यांची पत्नी रमाई यांचा जो काही विवाह झाला तो कधी झाला?
आता ती मला, मी अडाणी असल्यामुळे मला सोपं सोपं प्रश्न विचारा.
तुम्ही तु- सोपं सोपं तुम्ही बाबासाहेबांची मालिका बघितली का?
ती येते मला ती काळ पण ती लक्षात येते, पण त्याचा पुढचा शब्द.
बाबासाहेबांची मालिका बघितली का? काय तुम्हाला जेवढं येते तेवढं सांगा, काय अडचण नाही. सध्या याच महिन्यामध्ये याच महिन्यामध्ये त्यांच्या लग्नाचा वाढदिवस पण झालेला आहे. बाबासाहेबांचा आणि रमाईचा विवाह मुंबईमध्ये भायखळ्याला झाला होता, भायखळ्याला झाला होता.
मग ते काय की मी म्हणलं की मला पुढचा शब्द येत नाही, पण ते आठवण.
पण याच महिन्यामध्ये त्यांच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे.
होय, मग तो का ते आता मी प्रश्न म्हणलेली ती मला त्याचा शब्द आठवत होता.
काय हरकत नाही. या ठिकाणी अं, आजी या कार्यक्रमा, मावशी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या त्याबद्दल मी तुमचा आभार आहे. चालता बोलता जागर संविधानाचा आपण करीत आहोत आणि या चालता बोलता जागर संविधानाचा करीत असताना हे दहा ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी रमा माता कॉलनीतील या दुसऱ्या मावशी आमच्यासोबत आहे. मावशी, तुमचं नाव सांगा.
अलका नागनाथ तावरे.
तावरे. तुमचं शिक्षण काय झालंय?
नाही.
नववी झाले. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांबद्दल थोडंफार वाचलं असेल वाचलं असेल. नववी शिक्षण झालंय. तुमच्या घरामध्ये अं, मुलं पण शाळेला जातात. हे बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून ह्या मुलांसाठी शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. त्याचबरोबर घटनेच्या माध्यमातून आपल्याला एक असा अधिकार दिला की आपल्याला माणसात आणलं. तो म्हणजे ही घटना लागू होण्यापूर्वी या देशामध्ये विटाळ होता, अस्पृश्यता पाळली जात होती. तर बाबासाहेबांनी एक असं कलम लिहिलं, असं एक कलम लिहिलं की ज्याच्यामुळं ही अस्पृश्यता नष्ट झाली, अस्पृश्यता नष्ट झाली. तर ते कलम सतरा होतं. किती होतं? बाबासाहेबांनी लिहिलेलं कलम सतरा होतं. तर हे आज रोजी आज रोजी जर या देशामध्ये कुणी अस्पृश्यता पाळली तर कलम सतरा प्रमाणे कलम सतरा प्रमाणे त्याच्यावरती काय दाखल करता येईल?
नाही तेवढं केलं.
नाही सांगता येणार. मी तुम्हाला अजून एकदा परत प्रश्न सांगतो, सगळ्यांनी पण ऐका. बाबासाहेबांनी कलम सतराच्या माध्यमातून या देशातली अस्पृश्यता नष्ट केली आणि ही अस्पृश्यता नष्ट केल्यामुळं या देशातली शिवता शिवत बंद झाली. आणि तुम्हाला आणि मला आणि आपल्या सगळ्यांनाच बाबासाहेबांनी एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असं मी म्हणतो. तर हे अस्पृश्यता पाळणं हे कायद्यानं गुन्हा ठरवला. आणि माझा असा प्रश्न होता की जर अस्पृश्यता पाळली गेली तर आपण त्याच्यावरती कायद्यानं काय करू शकतो, तर गुन्हा दाखल करू शकत होतो, असं त्याचं उत्तर होतं. मी तुमच्यासाठी दुसरा प्रश्न विचारतो. मी तुमच्यासाठी दुसरा आणि सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकर यांचं यांचं जे प्राथमिक शिक्षण झालं होतं, पहिली ते चौथी बाबासाहेब आंबेडकरांचं प्राथमिक शिक्षण झालं होतं, हे कोणत्या गावात झालं होतं?
मोह.
महूला, साताऱ्यात.
सात.
तर महू हे उत्तर चुकलेलं आहे, खालून उत्तर बरोबर आलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण हे साताऱ्याच्या अं, प्रताप हायस्कूल या ठिकाणी झालेलं होतं. तर अं, काय हरकत नाही, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला. बोलता जागर या रमामाता कॉलनीतून चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम करण्यासाठी आपण आलेलो असताना या कार्यक्रमामध्ये रमामाता कॉलनीची आमची भीमकन्या आहे. तुझं नाव सांग.
Rasika Suryakant Bansode.
Rasika Suryakant Bansode. कितवीला शाळेत आहे?
B S C agri third year.
Complete झालंय.
Third year.
म्हणजे आता बऱ्यापैकी अं, भारतीय संविधान आणि बाबासाहेबांविषयी माहित असायला काय हरकत नाही. आपण आता या पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहोत, बरोबर ना?
हां.
तर अं, तीन प्रश्नांची जर बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. आणि तुमच्या माळीनगरमध्ये ऑलरेडी एक जिंकलेलं आहे, आता हे दुसरं नाणं आम्हाला माळीनगरमध्ये द्यायचं आहे. तर बघूया आपण ते अं, जिंकताय का तुम्ही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताचं संविधान लिहिलेलं आहे, हे लिहिण्यासाठी हे लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी गेला होता?
दोन वर्ष अकरा महिने अठरा तास.
अठरा.
दोन वर्ष अकरा महिने अठरा तास.
कॅमेरा चालू आहे, चिटिंग नाही झाली पाहिजे, व्यवस्थित उत्तर.
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस.
या ठिकाणी बरोबर आलेलं आहे पहिल्या प्रश्नाचं उत्तर. जोरदार टाळ्या वाजवूया. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याच्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी गेलेला होता. जर राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देणार आहोत. दुसरा प्रश्न, बाबासाहेबांनी जे संविधान या देशाला दिलेलं आहे दिलेलं आहे ह्या संविधानाची सुरुवात किंवा अं, आपण असं म्हणूया की या संविधानाची प्रस्तावना ही आम्ही भारताचे लोक, we the people of India अशा पद्धतीनं सुरू होते. तर हे प्रिअम्बल किंवा उद्देशिका, प्रास्ताविक, ज्याला काय आपण काही म्हणायचं आहे म्हणून, हे कुणी लिहिलं?
सोपा प्रश्न आहे. मला वाटतंय आमच्या प- पहिलीपासून बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना भारताचे प्रिअम्बल किंवा उद्देशिका ही दररोज प्रार्थनेच्या वेळेस शिकवली जाते. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम.
काहीतरी नाव आहे, आठवण आहे.
काय प्रयत्न करा, चुकलं तर चुकलं, त्याला काय, तुमचं चुकलं तर मी सांगणार आहे.
सर प्रश्न क्वेश्चन एक.
मी प्रश्न परत एकदा सांगतो. भारताचे संविधानातील प्रास्ताविका, उद्देशिका, प्रिएम्बल, आम्ही भारताचे लोक किंवा इंग्लिशमधून आपण त्याला म्हणतो we the people of India, हे जे काय आहे हे कुणी लिहिलं?
डॉक्टर बाबासाहेबांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
No.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर चुकीचं आहे. काय हरकत नाही, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल thank you. तर रमामाता कॉलनीमध्ये आपण हा चालता बोलता जागर संविधानाचा कार्यक्रम करतोय. या ठिकाणी अतिशय वयोवृद्ध असलेले आमचे भीमसैनिक, खऱ्या अर्थानं पॅन्थर असलेले हे आमचे भीम बाबा या ठिकाणी बसले. बाबा, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
अं, महादेव धोंडीबा शिंदे.
महादेव शिंदे.
हां, महादेव.
जय भीम.
जय भीम.
बाबा, आपली काय शाळा झाली का?
नाही काय शाळा.
काय नाही झाली.
नाही.
बर, बाबासाहेबांबद्दल काय थोडीफार माहिती आहे का?
काय विचारा प्रश्न ते मा- कळला तर सांगेन, नाही तर राहिलं.
ओके. तर हे बाबा, आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार.
बरं.
जर तिन्ही प्रश्नांची तुम्ही बरोबर उत्तरे दिली तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं बाबा आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत.
काय?
तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांचं जे प्राथमिक शिक्षण आहे, म्हणजे पहिली ते चौथीचं शिक्षण, हे कोणत्या शाळेत झालं बाबा, किंवा कुठल्या गावात झालं सांगितलं तरी चालेल.
हां, बरं. गावात आहे. अं, रामजी पिता राहायला होते तिथं कुठं महू महू गावात.
महू गावात बाबासाहेबांचा जन्म झाला होता मध्य प्रदेशच्या.
जन्म शिक्षण शिक्षण झालं
तर महू गावात बाबासाहेबांचं शिक्षण झालेलं नव्हतं.
साताऱ्याला.
सातारा हे उत्तर अतिशय बरोबर आलेलं आहे. बाबा, राहिलेल्या दोन्ही प्रश्नांचे जर बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देऊन जाणार आहे. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, बाबासाहेब आंबेडकर यांची जी पत्नी होती रमाई, हिचं माहेरकडचं आडनाव काय होतं?
दुसरी.
दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर बाबा आता शेवटचा फक्त प्रश्न राहिलेला आहे. जर शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या ठिकाणी बरोबर दिलं तर तुम्हाला आम्ही हे दहा ग्राम चांदीचं नाणं या ठिकाणी भेट देणार आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जे वर्तमानपत्र काढलं होतं वर्तमानपत्र काढलं होतं ते पहिलं वर्तमानपत्र कोणतं होतं?
बरं वर्तमानपत्र पहिलं वर्तमानपत्र
नाही विचारतो की मी.
नाही नाही तिथे थांबा जरा.
बाबासाहेब आंबेडकरांनी एक वर्तमानपत्र म्हणजे बरीच वर्तमानपत्र काढली होती काय, त्यापैकी पहिलं जे वर्तमानपत्र काढलं ते कोणतं होतं?
बरं.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही अजून वेळ घ्या, कारण हे नाणं तुम्ही जिंकावं असं मला मनापासून वाटतंय.
बोला ना. यायला वाचले मी पण काय लक्षात येईना.
सांगता येते का बाबा?
सांगता येते सांगता थांबा जरा.
हा, सांगा सांगा.
थोडा थोडा वेळ द्या मला. प्रबुद्ध भारत.
प्रबुद्ध भारत हे बाबासाहेबांनी काढलेलं वर्तमानपत्र आहे, परंतु ते पहिलं वर्तमानपत्र नाहीये.
पहिलं नाही.
तर या ठिकाणी बाबांनी छानपैकी सांगण्याचा प्रयत्न केला, या कार्यक्रमात ते सहभागी झाले, त्याबद्दल आभार आहे. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये आपण माळीनगर येथील रमामाता कॉलनीमध्ये आहोत आणि आपल्यासोबत माळीनगर गावच्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय अभिजितजी वाजाळे साहेब आहेत. सर, सगळ्यात अगोदर तुम्ही आपलं स्वागत करतो.
जय भीम.
जय भीम. बघा, आम्ही आपणाला एकूण तीन प्रश्न विचारणार आहोत आणि तिन्ही प्रश्नांचे आपण बरोबर उत्तर दिले तर हे दहा ग्राम चांदीचं नाणं आम्ही आपल्याला भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, या संविधानामध्ये या देशाचे जे सर्वोच्च न्यायमूर्ती असतात, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश असतात, या न्यायाधीशांना जी गोपनीयतेची शपथ असते ती कोण देतो?
राष्ट्रपती.
या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय योग्य आणि बरोबर आलेलं आहे. या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं जर उत्तर बरोबर दिलं तर मी लगेच तिसरा प्रश्न विचारणार आहे आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यानंतर हे दहा ग्राम चांदीचं नाणं साहेब आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो समानतेचा अधिकार दिला, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या माध्यमातून जो समानतेचा अधिकार दिला, हा भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमाखाली?
एकोणीस.
No.
एकोणीसावं कलम हे समानतेचं कलम नाही आहे. आपण या ठिकाणी सांगण्याचा खूप अं, म्हणजे जवळ आला होता, अं, खूप छान प्रयत्न केला आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी सर आपला आभार आहे. Thank you.